नमस्कार. आता पार्थ आणि जीवा नंदिनीला वाचवायला आनंद निवासमध्ये आलेले असतात. आता पार्थ हा मागून जातो आणि जीवा हा पुढून दरवाजा वाजवत असतो. शेवटी जीवा दरवाजा तोडतो आणि आतमध्ये येतो आणि बघतो तर काय, नंदिनीला वरती फासावर लटकवतात तसं लटकवलेलं असतं. लगेच जीवा जाऊन नंदिनीचे पाय पकडतो, जेणेकरून वरती तिच्या गळ्याला फास लागू नये, आणि जोरात हाका मारतो, पार्थ दादा, पार्थ दादा इकडे ये. पार्थ धावत येतो आणि बघतो तर काय, आणि तो पण जोरात ओरडतो, नंदिनी. लगेच जीवा म्हणतो, नं पार्थ दादा, नंदिनीच्या गळ्यातला फास काढ, आणि तो ती रशी काढतो. पार्थ तोंडातली आणि गळ्यातली रशी काढतो. जीवा तिला उचलून खाली घेतो आणि बघतो तर काय, नंदिनी बेशुद्ध पडलेली असते. जीवा पार्थ तिला उठवण्याचा प्रयत्न करतात पण ती काही उठत नाही. आता दोघेही तिला घेऊन तसेच घरी येतात. आता घरी येत असताना काव्याचा पार्थला फोन येतो. ती विचारते, ताई कुठे आहे, ताई कशी आहे? तेव्हा पार्थ म्हणतो, त्यांच्यावर जीवघेणा हन्ना हल्ला झाला, ते आता बेशुद्ध आहेत, आम्ही त्यांना घरी घेऊन येतोय, डॉक्टर घरी येतीलच, डॉक्टरांना सुद्धा घरीच बोलावलं आहे. ते ऐकून काव्याला धक्का बसतो. काव्या घाबरते आणि म्हणते, मी सकाळी ताईला खूप काही बोलली, खरंच माझं चुकलं, मी ताईला असं बोलायला पाहिजे नको होतं, काही झालं तरी ती माझी बहीण आहे, मी बहीण या नात्याने तरी तिला असं नको बोलायला पाहिजे होतं, ती माझी बहीण आहे, पण मी अशी का वागली तिच्याशी, मी आता आल्या आल्या तिची पहिले माफी मागणार आहे. तेवढ्यात जीवा हा तिला नंदिनीला उचलून घेऊन घरात येतो. आता घरातले सर्वच घाबरतात. आता पार्थसुद्धा तिथेच असतो. पार्थ डॉक्टरांना घेऊन आलेला असतो. आता डॉक्टर नंदिनीला चेक करत असतात. आता नंदिनी काही शुद्धीवर नसते. काव्या नंदिनीच्या पायाशी बसून रडत असते आणि म्हणते, ताई मला माफ कर, माझं चुकलं, मी तुला नको नको ते बोलले. जीवासुद्धा, नंदिनी उठ ना, नंदिनी प्लीज उठ ना, मी तुझी माफी मागतो, मी परत कधीच तुझ्याशी भांडणार नाही, पण नंदिनी उठ ना प्लीज नंदिनी, असं बोलत असतो. पण नंदिनी काही उठत नाही. डॉक्टर म्हणतात, ती आता बेशुद्ध आहे, तिला मी इंजेक्शन देते, थोड्या वेळाने ती शुद्धीवर येईल. आता डॉक्टर गोळ्या लिहून निघून जातात. आता थोड्या वेळाने सर्वजण तिथे बसलेले असतात. थोड्या वेळाने नंदिनी शुद्धीवर येते. आता नंदिनी शुद्धीवर आल्या आल्या जीवा लगेच तिला मिठी मारतो आणि तिचा किस घेतो. ते बघून काव्याचा नुसता जळफळाट होतो. सर्वच जण जीवाकडे बघत राहतात. आता मालिनीला बरं वाटतं की या दोघांमधलं अंतर आता कमी होत चाललं आहे, हे दोघांनी एकमेकांना नवरा बायको म्हणून ॲक्सेप्ट केलं पाहिजे. आता काव्या नुसती रागाने जीवाकडे बघत असते, पण जीवाला आजूबाजूला काहीच दिसत नाही, त्याला नुसती नंदिनी दिसत असते. तो नुसता नंदिनीचा विचार करत असतो. तो म्हणतो, काही झालं ना तरी नंदिनीला काही होता कामा नये, नंदिनीला जर काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, कारण मी तिच्याशी खूप भांडलो आहे. कसंही काही झालं तरी आमचं लग्न झालं आहे, ती माझी बायको आहे आणि तिची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे, त्यामुळे मी तिला काही होऊ देणार नाही.
आणि तो सारखा नंदिनीला मिठ्या मारत असतो आणि तिची माफी मागत असतो. आता ते बघून काव्याला नुसता राग राग येत असतो. आता काव्या पुढे येते आणि जीवाला म्हणते, मी बोलू का जरा माझ्या ताईशी? तेव्हा जीवा म्हणतो बोल. आता काव्या ही नंदिनीची हात जोडून माफी मागते आणि म्हणते, ताई ताई मला माफ कर, माझं चुकलं, मी तुला नको नको ते बोलले. आणि काव्या रडत असते. आपली बिचारी समजूतदार नंदिनी लगेच काव्याला माफ करून तिला मिठीत घेते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.